राजकीय, सामाजिक आणि आर्थिक घडामोडींचा आढावा पाहण्यासाठी नक्की पहा SB news channel.
अंकली परिसरातील अंकली, मांजरी, येडूर, चंदूर, इंगळी परिसरात कर्नाटकी बेंदूर बैलपोळा सण उत्साहात साजरा करण्यात आला. अंकली परिसरातील शेतकरी बांधव आपल्या बैलांना आणि गाई म्हैशींना स्वच्छ धुवून त्यांना विविध रंगाने नक्षीदार छबी उमटवून त्यांना आकर्षित रंगरंगोटी करून विविध आभूषणांनी सजवून त्यांना पुरणपोळीचा नैवेद्य चारून बेंदूर सण बैलपोळा उत्साहात साजरा केला. इंगळी येथील परंपरेनुसार देसाई कुटुंबातील मानाच्या बैलाने बेंदूर सणाचा कर तोडण्यात आला. ग्रामपंचायतमध्ये बेंदूर बैलपोळा सणाच्या पूर्वसंध्याकाळी कृष्णा बाबू जाधव यांच्या कुटुंबातील बैलाला आणण्यात आलं. यावेळी पुरोहित अशोक जोशी यांच्या अधिपत्याखाली आणि मानकरी बैलाची विधिवत पूजा करून गावातील सीमेबाहेर हलगीच्या आणि विविध कला पथकातून मिरवणूक काढण्यात येते. त्यानंतर गावाच्या सीमेवर आंब्याच्या पानाचे आणि लिंबाच्या पानाचे तोरण बांधण्यात येते. या तोरणाच्या अनेक भागात नारळ आणि नारळाचे खोबरे बांधण्यात येते, तर सीमेवर बणीच्या झाडाच्या फांद्या टाकण्यात येतात. या टाकलेल्या बणीच्या फांद्यांवरून बैल उडी मारून वर बांधलेलं तोरण आणि नारळ शिंगाद्वारे तोडून कर तोडण्यात येते. बेंदूर सण साजरा करण्यावेळी गावातील विविध मानकरी, ग्रामपंचायत अध्यक्ष, उपाध्यक्ष, सदस्य, शेतकरी बांधव उपस्थित होते. SB न्यूजसाठी इंगळीहून राजू कोळी.